हा प्रवेश होत आहे.
वागणबाग जर आपण बघितलं तर मुलुंड असेल, भांडूप असेल, विक्रोळी असेल आणि धुळे ह्या आदी शहरामधून जे आहेत.
पाटील साहेब, पाटील साहेब.
संजय लाखे पाटील, डॉक्टर संजय लाखे पाटील.
खाली घे, खाली घे.
उबाठा सचिव व प्रवक्ता.
प्रवेश केलेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हा जर
साहेबांच्या शुभ हस्ते हा प्रवेश केला जातोय.
अरे नका रे असं करू कॅमेरा.
हेमंत पाटील, माजी गटनेते, शिरपूर नगर परिषद, धुळे. वसंत पावरा, माजी सभापती, जिल्हा परिषद धुळे. राजेंद्र गिरासे, माजी नगरसेवक.
थोडं या मागे, मागे या, हात मागे या प्लीज.
हेमराज राजपूत.
हा भाई, समोर.
शिरपूर नगर परिषद धुळे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
भाई, समोर.
अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा.
हा, इथे समोर भाई, इकडे समोर लक्ष.
या ठिकाणी प्रवेश होणार आहे.
अरे फोटोग्राफर, ए फोटोग्राफर, अरे ए.
अरे हो गया, मेरे पास आ गया वाइड में, चलो.
अरे आवाज कुणाचा?
भाई, इकडे समोर.
विविध पक्षातील जे पदाधिकारी आहेत त्यांचा प्रवेश या ठिकाणी शिवसेनेत.
ओके.
अध्यक्ष व त्यांचे सहकारी.
हा, समोर बघा, समोर.
अमित जंगम व त्यांची टीम यांना विनंती आहे, कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
जरा प्लीज साहेब, तुम्ही मध्ये येऊ नका, साहेब दिसले पाहिजेत. अरे इकडे घे ना मित्रा, खाली बस नाही तर पूर्ण.
सुमारे 50 शीख संघटनेच्या
परत सांगतो, खाली घे.
या ठिकाणी आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत
काय ओव्हर होतो तू सांगतोय.
प्रथमेश चव्हाण, मनसे माथाडी उपाध्यक्ष.
देखो ओ बाबा जी, तुझसे बीच में मत आओ.
सामाजिक संस्था. बांधवांच्या नंतर
शिंदे साहब आगे बढ़ो, शिंदे साहब आगे बढ़ो.
अरे मोबाईल
विनंती आहे.
ना मित्रा मागे. हा भाई, समोर एक मिनिट. तुम्ही थोडं थोडं मागे सरकता का? भाई, एक मिनिट, समोर समोर.
धुळे जिल्ह्याचे जिल्हा
हा मी ना सरदार. विक्रोळी, विक्रोळी.
बांधवांच्या प्रवेशानंतर
विक्रोळी, विक्रोळी.
नरेंद्र सिंह हल्ली, सर्व सहकारी फोटो काढण्यासाठी व्यत्यय येतोय, त्यामुळे प्रवेश होतोय आदरणीय दादांच्या शुभ हस्ते.
ए, बाजू, ए, अरे बाजू हटो, बाजू हटो ना यार. अरे बुके बाजू करो, बुके, बुके बाजू करो. अरे पीछे हटो, पीछे हटो. अरे अरे, हाथ पीछे करो.
थोड़ा सा पीछे हो जाओ, जरा सा पीछे हो जाओ.
शिवसेनेमध्ये आज जवळपास किती ग्रुप? 16 वेगवेगळ्या भागातून आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश झालाय. त्यामध्ये डॉक्टर संजय लाखे पाटील, उबाठाचे सचिव आणि प्रवक्ता, ते सगळं अगोदर वाचलंय ना तू, जितेंद्र जगताप नगरसेवक, विनोद जगताप शहर संघटक, हेमंत पाटील गटनेते, वसंत पावरा सभापती आणि कोण प्रमुख प्रमुख कोण आहेत? प्रथमेश चव्हाण, राजेश फड, गिरासे, हेमराज राजपूत, अमित जंगम, गोपीनाथ संसारे, शीख बांधव पनवेल विभाग, संत रविदास सामाजिक संस्था, राम भरम, चंद्रशेखर करजीवकर, केंद्रीय ग्राहक संरक्षण प्रदेश अध्यक्ष, विकी जाधव, मातंग समाज, शमशुद्दीन शेख, विविध अल्पसंख्याक विभागातले लोक, अजय मिरेकर, लालूशेठ दळवी, भानुदास पाटील गायकर, संजय परदेशी, विशाल शेनकर, नरेंद्र दळवी, मर्दानी सामाजिक संघटन, सगळे अन्य सगळे लोक, भरपूर पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये. मुलुंड भांडूपचे पण आलेत ना तुमचे, घाटीपाड्याचे लोक. आणि सर्वांना मी फोन केला आता कल्याणकरांना, हां यांनी ऐकलेलं.
एकनाथ शिंदे साहेबांच्या.
सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं शिवसेनेमध्ये प्रवेश झाला असं मी जाहीर करतो आणि सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे गेल्या 2.5-3 वर्षापासून या महाराष्ट्र राज्यातल्या अनेक तालुके, जिल्ह्यातले पदाधिकारी, विविध संघटना, अनेक पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये प्रवेश सारखा प्रवेशाची रीघ लागलेली आहे.
आणि म्हणून एका विश्वासाने आपण सगळे लोक या ठिकाणी शिवसेनेमध्ये सामील होत आहे. आपण बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेतोय आणि विकासाचा अजेंडा आपला आहे. आणि म्हणून विकास काय असतो हे गेल्या 2.5 वर्षामध्ये मागच्या मी मुख्यमंत्री झाल्यावर महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आणि मग एकीकडे अगोदरच्या महाविकास आघाडी सरकारने थांबवलेले प्रकल्प, त्याला दिलेली स्थगिती, टाकलेले सगळे स्पीड ब्रेकर, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळे स्पीड ब्रेकर हटवून टाकले, सगळे अडथळे दूर केले आणि विकासाला चालना देण्याचं काम केलं. एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यात लोकप्रिय ठरली आणि मी आपल्याला सांगतो, अनेक योजना आपण लाडक्या बहिणींसाठी केल्या. लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती, 50% ST मध्ये सवलत, मुलींचं उच्च शिक्षण मोफत, त्याचबरोबर बचत गटाला वाढीव अनुदान, अनेक अनेक निर्णय आपण घेतले आणि महिलांना आत्मनिर्भर करत असताना योजना सुरू झाल्यानंतर म्हणतात आता विरोधक बंद होणार, तर सगळ्या अफवा आहेत. तुम्हाला मी एवढंच सांगतो, आम्ही ज्या योजना सुरू केल्या त्या पूर्णपणे सुरू राहतील. आम्ही शब्द दिला की शब्द पाळतो. प्रिंटिंग मिस्टेक झालेलं म्हणणारं आमचं सरकार नाही. आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी देखील, शेतकऱ्यांच्या मागे देखील आपलं सरकार ठामपणे उभं आहे. कारण आपण पाहिलं ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पाऊस पडतोय आणि म्हणून या ठिकाणी संकट मोठं आहे. आपले देखील गावाकडे लोक आहेत, शेतकरी बांधव मोठ्या संकटात आहे, त्याला देखील मदतीचा हात देण्याचं काम आपण केलंय. आणि म्हणून एकीकडे जसं आपण कल्याणकारी योजना केल्या, विकास केला, तसंच या राज्याला विकासाकडे पुढे नेण्याचं, सर्व क्षेत्रामध्ये नंबर 1 करण्याचं काम आपलं सरकार, महायुती सरकार करत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन, आता नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, 2 तारखेला मतदान आहे, त्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका होतील, त्यानंतर महापालिकेच्या निवडणुका होतील. जसं तुम्ही लोकसभेमध्ये महायुतीला भरघोस यश दिलं, तसंच विधानसभेच्या निवडणुकीत देखील भरघोस यश दिलं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीचाच भगवा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे. मुंबईचे काही लोक इथं आहेत आणि कारण आपल्या सुवर्णा करंजेताई इकडे आहे. पूर्वीची मुंबई आपण पाहिलेली आहे आणि आता मुंबईमध्ये आपण जे काही कोस्टल रोड केला, अटल सेतू केला, मेट्रोची थांबलेली कामं आपण पुढे नेतोय. मुंबईत सगळे रस्ते आपण आता कॉन्क्रीटचे करतोय, एकही रस्ता डांबराचा राहणार नाही, खड्डा शोधून मिळणार नाही, अशा प्रकारचं काम महायुती करते आहे. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असेल, सुशोभीकरणाची कामं असतील, त्याचबरोबर STPची कामं असतील, ही सगळी कामं आपण मार्गी लावतो. त्यामुळे मुंबईत देखील महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून प्रवेशाची वाट पाहत होता. आज 16-17 विविध विभागातले प्रवेश झालेत, उद्याही प्रवेश आहेत, 100-150 प्रवेश अजून, म्हणजे वेगवेगळे गट जे आहेत ते वेटिंगला आहेत आणि म्हणून इकडं लोक प्रवेश करायला वेटिंगला आहेत आणि समोर काय चालू आहे ते आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून समोरच्या लोकांकडे, विरोधकांकडे आरोपाशिवाय दुसरं काही त्यांच्याकडे मुद्दा नाही आणि म्हणून खोटे नाटे आरोप करण्याचं काम ते करत असतात. पण आपल्याला माहीत आहे की मी आतापर्यंत अनेक वेळा सांगितलं, तुम्ही आरोप करा, तुम्ही पण तुमच्या आरोपाला हा एकनाथ शिंदे आरोपाने उत्तर देणार नाही, कामातून उत्तर देणार. आणि म्हणून आपलं काम करणारं संघटना शिवसेना आहे, दिलेला शब्द पाळणारी शिवसेना आहे, बाळासाहेब आनंद दिघे साहेबांची शिकवण पुढे नेणारी शिवसेना आहे, 80% समाजकारण 20% राजकारण घेऊन पुढे जाणारी शिवसेना आहे. आणि म्हणून विकासाचा आपला अजेंडा आहे आणि म्हणून हा पक्ष आपला आहे. हा इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही आहे, सर्व आपण कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे, इथं कार्यकर्त्याचा सन्मान करणारा हा पक्ष आहे इथं. म्हणून आपल्याला मी सांगतो, जो काम करेल चांगलं तो पुढे जाईल. आणि म्हणून मी माझ्या सकट मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्याही वेळेस कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. ज्या विश्वासानं आपण आलेला आहात त्या विश्वासाला तडा जाणार नाही आणि सर्वसामान्य लोकांचं SRA असेल, म्हाडा असेल, पुनर्विकास असेल, जिथं जिथं अन्याय कोण करत असेल तर बिलकुल तो अन्याय सहन करायचा नाही. या ठिकाणी तुमच्या पाठीशी एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे ही खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा सर्व लोकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. चांगलं काम करा आणि सर्वसामान्य लोकांच्या ज्या काही प्रश्न आहेत, समस्या आहेत, हे सोडवण्याचं काम करा. तुमच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकनाथजी शिंदे साहेबांच्या.